हडपसर परिसरातील काळेपडळ येथे भारतीय जनता पार्टीचे शहर उपाध्यक्ष संदीप भाऊ दळवी यांच्या पुढाकारातून दिवाळी फराळ स्नेह मेळाव्याचं आयोजन करण्यात आलंय. या कार्यक्रमाला भाजप नेत्यांसह विविध पक्षांचे पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचं आयोजन उद्योजक संतोष दळवी आणि मित्रपरिवाराने केलंय. काळेपडळ येथील मारुतराव काळे विद्यालयात हा भव्य स्नेह मेळावा पार पडला. या प्रसंगी आमदार योगेश टिळेकर, माजी नगरसेवक मारुती आबा तुपे, उज्ज्वला जंगले, विजया वाडकर, सन्मित्र बँकेचे अध्यक्ष गणेश फुलारे, माजी उपाध्यक्ष सुदाम जांभूळकर, संचालक बाळासाहेब हिंगणे, उद्योजक बाळासाहेब राऊत, दिलीप गोंधळे, माजी सरपंच शिवराज घुले, समीर घुले, सुमित घुले, भूषण तुपे, नितीन होले, सुभाष जंगले, संदीप लोणकर, इम्तियाज मोमीन, सागर होले, राजू शेठ गोंधळे, बाळासाहेब घुले, प्रमोद सातव, विकास भुजबळ, योगेश सूर्यवंशी, गणेश घुले, बापू देवकाते तसेच भाजप महिला नेत्या वंदना कोदरे, शोभा लगड, स्मिता गायकवाड, नलिनी मोरे, स्वाती हिंगणे आदी मान्यवर उपस्थित होते. तसेच राष्ट्रवादी Congress पक्षाचे डॉक्टर शंतनू जगदाळे, आजीनाथ भोईटे, अविनाश काळे, नितीन आरू, सागरराजे भोसले, उद्धव पांचाळ, सुभाष फुलारे, सतीश गायकवाड, स्वाती कुरणे, सविता हिंगणे, रेखा अबनावे, संजय शिंदे, बाळकृष्ण पवार, कपिल काळे, अनिल सोमवंशी, शिवाजी हिंगणे, रोहिदास लगड, अनिल चव्हाण, सचिन काळे यांच्यासह मान्यवर आणि स्थानिक पदाधिकारी कार्यक्रमासाठी उपस्थित होते. सामान्य जनतेशी अधिक जवळीक निर्माण व्हावी, समाजातील बांधिलकी वृद्धिंगत व्हावी आणि सर्व समाज घटकांना एकत्र आणावे या हेतूने दिवाळी फराळ स्नेह मेळाव्याचं आयोजन करण्यात आलंय. या प्रसंगी आमदार योगेश टिळेकर म्हणाले, संदीप दळवी यांनी केवळ भाजप कार्यकर्त्यांनाच नव्हे तर सर्व समाज घटकांना एकत्र आणत दिवाळीच्या निमित्ताने सामाजिक ऐक्याचा संदेश दिलाय. सामान्य लोकांसाठी काम करणे ही भाजपची परंपरा आहे आणि तीच परंपरा दळवी यांनी जपली आहे. आगामी Pune महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर संदीप भाऊ दळवी यांनी प्रभाग क्रमांक सोळा मधून दंड थोपटले आहेत आणि त्यांची उमेदवारी पक्की आहे अशी चर्चा कार्यक्रमात रंगली होती. हडपसर, काळेपडळ, ससाणेनगर भागातील नागरिकांशी स्नेह जुळावा, संवाद व्हावा म्हणून दिवाळी फराळ स्नेह मेळावा आयोजित केलाय. प्रभाग क्रमांक सोळा मध्ये विविध ठिकाणी अशा कार्यक्रमाचं आयोजन करून सामान्य जनतेच्या हितासाठी कार्य करत राहू असं आश्वासन भाजप शहर उपाध्यक्ष संदीप दळवी यांनी दिले. दिवाळी फराळाच्या स्वादिष्ट पदार्थांनी, स्नेहपूर्ण वातावरणाने आणि नेत्यांच्या उपस्थितीने काळेपडळ परिसरात एक वेगळीच रंगत आणली. हा स्नेह मेळावा केवळ दिवाळी साजरी करण्यापुरता मर्यादित न राहता सामाजिक एकतेचा आणि राजकीय संवादाचा उत्सव ठरला. भाजप शहर उपाध्यक्ष संदीप भाऊ दळवी यांच्या पुढाकारातून झालेला दिवाळी फराळ स्नेह मेळावा हा केवळ राजकीय कार्यक्रम नसून लोकसहभागातून समाज एकत्र आणण्याचा एक सुंदर उपक्रम ठरलाय.
सर्वप्रथम मी भारतीय जनता पार्टीच्या वतीने हडपसरमधील सर्व नागरिकांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. ही दीपावली प्रभाग क्रमांक सोळा मधील सर्व नागरिकां यांच्यात केली जावी अशी माझी इच्छा होती. त्याप्रमाणे मी हडपसर असेल, काळेपडळ असेल आणि ससाणे नगर भाग असेल या भागातील नागरिकांशी संपर्क केला आणि त्यांना दिवाळी फराळाचे आमंत्रण दिले आणि त्या आमंत्रणाचा स्वीकार करून या भागातील सर्व ज्येष्ठ मंडळी असतील, मंडळाचे पदाधिकारी असतील, विविध भागातील विविध लोक असतील, हे सर्व या कार्यक्रमाला माझ्या उपस्थित राहिले, त्यांनी प्रतिसाद दिला, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. यानंतरचा कार्यक्रम मी गोंधळेनगर आणि पंधरा नंबर आणि गाडीतळ या भागासाठी गोंधळेनगर या भागात करणार आहे. पुन्हा एकदा या भा आमच्या कार्यक्रमाला या सर्व भागातील नागरिक उपस्थित राहिले त्याबद्दल धन्यवाद. विधान परिषदेचे आमदार योगेश अण्णा टिळेकर असतील, मारुती आबा तुपे असतील, उज्ज्वलताई जंगले असतील, स्मिताताई गायकवाड असतील, सर्वच भाजपाचे पदाधिकारी आणि सर्व नागरिक उपस्थित राहिले त्याबद्दल सर्वांचे मी आभार मानतो.
बघा, ही सनातन संस्कृती आहे. या देशामध्ये दीपावलीचा उत्सव आपण सर्वजण आपली परंपरा, आपली सभ्यता, संस्कृती म्हणून करतो. अंधकारावरती प्रकाशाचा विजय, असत्यावरती सत्याचा विजय, या भूमिकेतनं हा उत्सव आपण सर्वजण वर्षानुवर्ष साजरा करत असताना आजही या भागामध्ये माझ्या हडपसर पंचक्रोशीमध्ये भारतीय जनता पक्षाचे या शहराचे उपाध्यक्ष संदीप भाऊ दळवी यांच्या माध्यमातून सामान्य जनतेसाठी हा स्नेह मेळाव्याचं आयोजन केलं होतं. त्यानिमित्तानं त्या मेळाव्याच्या भूमिकेतनं शुभेच्छा द्याव्यात, समाजाचं एकत्रीकरण व्हावं यासाठी त्यांनी हा कार्यक्रम केला. निमित्त दिवाळीच्या फराळाचं होतं, परंतु गेली वर्षानुवर्ष सामान्यांमध्ये जाऊन काम करण्याची भारतीय जनता पक्षाची जी काही परंपरा आहे, विचार आहे, तोच यातनं सिद्ध होतो. आणि म्हणून आज मला आनंद वाटतो, अभिमान वाटतो की संदीप भाऊंच्या माध्यमातून या काळे बोराटे नगर परिसरातील आणि ससाणे नगर परिसरातील नागरिकांसाठी स्नेह मेळाव्याचं आयोजन केलं. अशाच पद्धतीनं हडपसरच्या वेगळ्या वेगळ्या भागामध्ये या संमेलनाचं आयोजन होणार आहे आणि त्या माध्यमातून नागरिकांना शुभेच्छा देण्याचा हा आमचा प्रामाणिक प्रयत्न आहे. नागरिकांच्या आयुष्यातला अंधकार दूर करून त्यांच्या आयुष्यामध्ये आनंदाचा प्रकाश निर्माण करणं ही आमची भूमिका आहे. आणि मला खात्री आहे की नागरिकही या चांगल्या प्रतिसादाला पाठिंबा देतील, कारण वर्षानुवर्ष त्यांच्या आयुष्यामध्ये असलेला अंधकार तो दूर करण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत आणि आम्ही सगळेजण त्यासाठी वाहून घेणारे कार्यकर्ते आहोत. आणि म्हणून आज तुमच्या माध्यमातून हडपसरच्या सर्व माझ्या नागरिक बंधू भगिनींना शुभेच्छा व्यक्त करतो की दीपावलीच्या माध्यमातून त्यांच्या आयुष्यामध्ये सुख, शांती, त्यांचं आणि त्यांच्या परिवाराचं आरोग्य चांगलं राहावं.
नमस्कार सर्वांना, प्रथमतः दीपावलीच्या खूप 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 शुभेच्छा.
भारतीय जनता पार्टी Pune शहराचे सन्माननीय उपाध्यक्ष संदीपजी दळवी यांनी आज या मातराव काळे शाळेमध्ये फराळाचा कार्यक्रम घेतला. तो कार्यक्रम घेत असताना हडपसर गाव, ससाणे नगर, काळेपडळ या तीन भागांचा मिळून त्यांनी या भागामध्ये कार्यक्रम घेतला. सकाळपासून आठ वाजल्यापासून तर आता जवळ दोन अडीच वाजेपर्यंत प्रचंड गर्दी या ठिकाणी होती. सर्व चाहता वर्ग आणि सर्व पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते या फराळाच्या कार्यक्रमाला उपस्थित होते. ज्या वेळेपासून इलेक्शन चं वातावरण सुरू झालेलं आहे आणि संदीप दळवी या ठिकाणी इच्छुक असे उमेदवार म्हणून सुरुवात झालेली आहे, तसा संपर्क या भागामध्ये त्यांचा चांगल्या प्रकारे झालेला आहे. आणि आपण पाहत असताना की आजच्या कार्यक्रमाचं जर तुम्ही वृत्त पाहिलं तर प्रत्येक मंडळाचे असतील, प्रत्येक सोसायटीचे असतील, हे सर्व कार्यकर्ते आणि पदाधिकारी मोठ्या संख्येमध्ये या ठिकाणी उपस्थित राहिले. मी सर्वांना दीपावलीच्या शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.